हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हे आपण पहिली जाहिरात पाहतो, ही आहे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक हिंदी दर्जा प्राप्त गोंदिया शिक्षण संस्थेत गोंदिया तहसील जिल्हा गोंदियाद्वारा संचालित अनुदानित शंभर टक्के सरकार मान्य शाळेच्या खालील शाळेत रिक्त सेवकांची म्हणजे रिक्त शिक्षण सेवकाची पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांचे सतरा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेप्रमाणे भरावायचे आहे. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे. ओके, तर त्याचा तपशील दिलेला आहे बघा. जी एस हायस्कूल कावलेवाडा, तहसील गोरेगाव, जिल्हा गोंदिया, शिक्षण सेवक पूर्णकालीन नववी ते दहावीकरिता एक पद, शंभर टक्के अनुदानित शाळा सर्वच. ओके, अठरा हजार रुपये मासिक वेतन, बी ए मराठी बी पी एडसाठी पाहिजे, म्हणजे शिक्षक आहे पी टीचा. आणि साक्षात्काराची तारीख म्हणजे इंटरव्ह्यूची तारीख आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस, सकाळी दहा ते साडेबारापर्यंत. दुसरं पद आहे ते जी एस हायस्कूलमध्येच आहे, त्याच ठिकाणी कवळेवाडा, तालुका गोरेगाव. तिसरे पद त्या ठिकाणी, चौथे पद त्या ठिकाणी, पाचवे पद त्या ठिकाणी, सहावं पद पण या ठिकाणी कवळेवाडापर्यंत तीन पदे. ओके, परत जाऊ, पहिलं पद झालं. ओके, परत या ठिकाणी पहिलं पद, पहिलं पद, दुसरं पद बघू. हे जी एस हायस्कूल कवळेवाडा, शिक्षण सेवक पूर्णकालीन सहावी ते आठवीसाठी एक पद, शंभर टक्के अनुदानित, सोळा हजार रुपये मासिक वेतन, B S C B Ed. Okay, B S C B Ed मॅथ्समध्ये पाहिजे का डी एड पाहिजे, T E T paper two किंवा C T T paper two उत्तीर्ण, बावीस तारखेची मुलाखत. तिसरं पद आहे जी एस हायस्कूल कवलेवाडा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. हे सहावी ते आठवीसाठी पाहिजे, एक पद आहे, शंभर टक्के अनुदान, सोळा हजार रुपये मासिक वेतन, B English and social science. Okay, D Ed, T E T paper two किंवा C T T two paper हे बावीस तारखेलाच तुमची मुलाखत आहे. ओके, नंतर आहे जी एस हायस्कूल मोवाडी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया, शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी एक पद, सोळा हजार मासिक वेतन, B English literature social science पाहिजे. ओके, चोवीस तारखेची मुलाखत. नंतर जी एस कॉलेज आहे हे नवेझरी, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया, शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी एक पद, सोळा हजार रुपये मासिक वेतन, B S C biology plus B Ed D Ed and T E T C T T paper two उत्तीर्ण पाहिजे, पंचवीस तारखेला मुलाखत. नंतर हे झालं <clears throat> सहावा नंबर बघू. जी एस हायस्कूल नवेझरी, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया, इयत्ता पाचवीसाठी पूर्णकालीन शिक्षण एक पद आहे, चौदा हजार रुपये मासिक वेतन, H S C all subject शिकवायला पाहिजे, शिकवता आले पाहिजे. एच एस सी म्हणजे बारावी, टी टी एड किंवा डी एड आणि T E T C T T paper एक उत्तीर्ण पाहिजे, पंचवीस मार्चला याची मुलाखत. ओके, आणि नंतर जी एस हायस्कूल जे आहे नवेझरी, तालुका तिरोडा, गोंदिया, हे पाचवीसाठी झालं. आता हे जी एस हायस्कूल दासगाव, तालुका डिस्ट्रिक्ट गोंदिया, हे सहावी ते आठवीसाठी एक पद, सोळा हजार रुपये मासिक वेतन. हां, graduate in any stream and six months certificate course in craft, म्हणजे आर्ट टीचर पाहिजे आणि ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन कोणी याच्यात पाहिजे. नंतर हे जी एस हायस्कूल पांढरबोडी, तालुका जिल्हा गोंदिया, इथे सुद्धा सहावी ते आठवीसाठी एक पद आहे, सोळा हजार रुपये मासिक वेतन, ग्रॅज्युएट इन एनी स्ट्रीम आणि six month certificate course in craft, home science and experience. Okay, अशा प्रकारे याची मुलाखत पंचवीस तारखेला आहे, दुपारी तीन ते पाच वाजेपर्यंत. तर टीप, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवी पदव्युत्तर प प परीक्षेत पन्नास टक्के गुण अनिवार्य आहे. इच्छुक पात्र उमेदवारांनी सर्व व्यावसायिक तथा शैक्षणिक कागदपत्रे साक्षांकित प्रतीसह, आपल्या बायोडेटासह, दोन पासपोर्टसह या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आणि इतकेच नव्हे तर संस्था एन एम डी कॉलेज परिसर गोंदिया एम एस येथे दिनांक अठ्ठावीस दोन सव्वीसपर्यंत, म्हणजे या ठिकाणी तुमचे कागदपत्र पोहोचता आले पाहिजे. कुठपर्यंत? कार्यालय सचिव या ठिकाणी. ओके, कोणतेही मुलाखत पत्र पाठवलं जाणार नाही मुलाखतीसाठी. तसेच वरील तक्त्यात दिलेल्या तारखेत दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष मुलाखतीस मूळ कागदपत्रासह खर्चाने उपस्थित राहावे. साक्षात्कारांच्या दिवशी म्हणजे मुलाखतीच्या दिवशी कोणतेही आवेदनपत्र स्वीकारले केले जाणार नाही. विषयानुसार आणि अर्थानुसार एकच अर्ज करावा. निवड झाल्यावर स्थान निश्चिती करण्यात येईल. मुलाखत स्थळ गोंदिया शिक्षण संस्था एन एम डी कॉलेज परिसर गोंदिया. ओके, मुलाखत स्थळ आहे हे कॉलेज. मुलाखत स्थळ गोंदिया शिक्षण संस्था एन एम डी कॉलेज परिसर गोंदिया. स संस्था अल्पसंख्याक दर्जा असल्यामुळे आरक्षणाचे नियम लागू ठरत नाही. उच्च प्राथमिक शिक्षण पदासाठी वयोमर्यादेची अट शासनाने नियमाप्रमाणे लागू होईल. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका महत्त्वाच्या जाहिरातीत. तोपर्यंत thank you very much.